गतिरोधकाचा अंदाज न आल्यानं दुचाकी अपघात, वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या शरयू मोरेचा मृत्यू. भिगवण रस्त्यावर ऊर्जा भवनाजवळ झालेल्या दुचाकी अपघातात वैद्यकीय शिक्षण घेणारी शरयू संजय मोरे, वय 22, मूळ राहणार सांगली, सध्या राहणार बारामती हिचा मृत्यू झालाय. शरयू ही सांगली शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय मोरे यांची कन्या होती. शनिवार दिनांक 30 रोजी रात्री शरयू व तिची मैत्रीण पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या वसतिगृहाकडे जात असताना ही घटना घडली. ऊर्जा भवनासमोरील गतिरोधकाचा अंदाज न आल्यानं दुचाकी डिवायडरला धडकली. यात शरयूचा जागीच मृत्यू झाला, तर तिची मैत्रीण जखमी झाली आहे. वैद्यकीय पदवीच्या तिसऱ्या वर्षात शिकणारी शरयू अत्यंत हुशार विद्यार्थिनी म्हणून ओळखली जात होती. डॉक्टर होऊन रुग्णांची सेवा करण्याची तिची स्वप्न होती. मात्र या अपघातामुळं तिचं आयुष्य अकाली संपलं. घटनेची माहिती मिळताच मोरे कुटुंबीय तातडीनं बारामतीत पोहोचले. आपल्या मुलीच्या निधनानं त्यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळलाय.